जी आपल्यावर जबाबदारी दिलेली आहे, या अगोदरही आपण विधानसभेमध्ये आल्या होतात. विरोधक म्हणतायत की मागच्या वेळेसही त्यांना यश आलं नाही, यावेळेस काय परिस्थिती असणार आहे पाहूया म्हणे.
असं जे कोणी म्हणतायत ते राजकारणात कच्चे आहेत. नक्कीच आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे प्रमुख नेते हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात चाचपणी करण्यासाठी आम्ही बाहेर पडलेलो आहोत, हे खरं आहे. आता हा उत्तर महाराष्ट्रामध्ये मी नेहमीच येतो, जळगावात तर मी नेहमीच येतो. यावेळेला माझ्याबरोबर आमचे आमदार उपनेते मनोज जामसुतकर आहेत, आमच्या <clears throat> पक्षाचे राज्य संघटक मुकेश साळुंके आहेत, त्यानंतर आमचे संपर्क प्रमुख संजय सावंतांना तुम्ही ओळखता. कोणत्याही पुढल्या 4 महिन्यामध्ये निवडणुका होतील असं एक सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे संकेत मिळत आहेत. अशा वेळेला विधानसभेला काय झालं, लोकसभेला काय झालं यात न पडता येणारी निवडणूक ही त्याच ताकदीनं लढायची, कारण संघटन मजबूत आहे. विधानसभेला तुम्ही निवडणुका कशा जिंकला ते अख्ख्या जगाला कळलेलं, जागतिक स्तरावर गेले. तुम्ही जे काय मताधिक्य तुम्हाला मिळाले, जे विजय प्राप्त केले, ते काय सरळ मार्गानं, लोकशाही मार्गाने मिळालेलं नाही आहे. तुम्ही जिंकला त्याच्यावर लोकांचा विश्वास नाही आहे आणि तुमचा स्वतःचाही विश्वास नाही. पण आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्यासाठी तयारी तर करावीच लागेल आणि ती तयारी आम्ही सुरू केली.
साहेब, तुम्ही म्हणताय की
बघा, शिवसेना अशा संकटातून आणि आव्हानाच्या परिस्थितीतून अनेकदा गेली. शिवसेनेच्या स्थापनेपासून अशा प्रकारची आव्हानं ही माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, त्यांच्याबरोबर आम्ही सगळ्यांनी झेललेली. निवडणुका लढणं आणि जिंकणं हाच एकमेव कार्यक्रम राजकीय पक्षाचा नसतो. मुळात शिवसेनेचा भर हा संघटनेच्या माध्यमातून राज्याची सेवा करणं, काम करणं, सामाजिक कार्य करणं हाच आमच्या संघटनेचा आत्मा. निवडणुका येतात आणि जातात, म्हणून जे कार्य आपण हातामध्ये घेतलेलं आहे ते सोडायचं का? भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरचे लोक हे 24 तास निवडणुकीच्या मूडमध्ये असतात, तो मोडमध्ये असतात. नरेंद्र मोदी देशात काय चाललं आहे याचा त्याला काय पडलेलं नसतं. सिंदूर यात्रा, रोड शो करत निघालेले आहेत.
असं काम शिवसेना कधी करणार नाही. लोकांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. या जळगाव जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांना सांगा की लोकांची तोंड काळी करायला निघालेले आहे. या पालक जिल्ह्यामध्ये, या जळगाव जिल्ह्यात ते पालकमंत्री असताना महिलांच्या रस्त्यावर प्रसूती होत आहे, ॲम्ब्युलन्स मिळत नाही, उपचार मिळत नाही आणि तुम्ही मंत्री म्हणून या राज्याचे मिरवता. हां, हे या राज्याचं तोंड काळं करण्याचंच काम तुम्ही करताय ना. लाडक्या बहिणी रस्त्यावर प्रसूत होत आहेत, त्यांना उपचार आणि ॲम्ब्युलन्स मिळत नाही, याच्यावर तुमचं कधी मत व्यक्त झालंय का? नाही झालंय. आम्ही या सगळ्या गोष्टीला फार संवेदनशीलतेनं पाहतो.
प्रताप सरनाईक म्हणतायत की आता हिंदी भाषा महाराष्ट्राची बोली भाषा झालेली आहे, असं प्रताप सरनाईक.
हिंदी भाषा आमची लाडकी बहीण
हिंदी भाषा आमची लाडकी बहीण आहे.
असेल ते आता बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना स्थापन केली हिंदू हृदय सम्राटांनी, ही मराठी माणसाच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी, त्याला स्वाभिमानानं मराठी म्हणून जगता यावं आणि मराठी भाषेचा सन्मान राहावा, तेव्हा लाडकी बहीण दुसरी कोणी, मावस बहीण, आते बहीण हे प्रकार नव्हते. आणि आता हे लोक म्हणतात आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार, बरं का, हेच म्हणतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार. त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं, हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली, ही तुमची मुख्य भूमिका आहे ना. ते जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, अमित शहांचा विचार आहे. आणि मी वारंवार सांगतो, यांच्या पक्षाचे नेते अमित शहा किंवा यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्याच्यामुळे अमित शहांना जे बोलायचं तेच हे बोलतात.
राऊत साहेब, सगळ्यात तुम्ही जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे, नेमकं सगळ्यात महत्वाचं आहे की उन्मेष पाटील आणि
ठाणे येथील एलिव्हेटेड रोड आणि टनल प्रोजेक्टला पुन्हा एकदा.
आत्ताच आहेत, पुढे आहेत. हां, आता माझ्याबरोबरच आहेत ते, पाठीमागच्या गाडीत आहेत. करण पवार आहेत, ते लोकसभेचे संघटक म्हणून त्यांच्यावर जबाबदारी. उन्मेष पवार हे अनेकदा आमच्याबरोबर कामासाठी असतात आणि त्यांच्यावर सुद्धा लवकर जबाबदारी सोपवली जाईल पक्ष संघटनेची. फक्त ती कोणत्या प्रकारची सोपवावी या संदर्भात आम्ही चर्चा करतो आहोत.
साहेब, नेमका कार्य
ठाणे येथील एलिव्हेटेड रोड टनल आणि प्रोजेक्टला पुन्हा एकदा ब्रेक मिळाला आहे सर.
राऊत साहेब एक आहे, तुम्ही काल सुरेशदादांची भेट घेतली, काय चर्चा आली नेमकी?
सुरेश दादांवर बैठक झाली.
काल तुम्ही सुरेशदादांची भेट घेतली, काय चर्चा आली नेमकी?
<laughs> ती चर्चा काय झाली हे सांगणं हे कोणाच्या सोयीचं नाही आहे.
त्यांची मदत घेतली जाणार आहे या निवडणुकांमध्ये.
बघा, सुरेश दादा आत्ता सक्रिय राजकारणात नाही, पण या जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. आजही त्यांचा इकडल्या राजकारणावरती पगडा आहे.
त्यांना मानणारा फार मोठा वर्ग सुरेशदादांचा आहे आणि ते या क्षणी तसे राजकारणात सक्रिय नसल्यामुळे एक ज्येष्ठ नेते म्हणून इथे आल्यावर त्यांना भेटणं, त्यांच्याशी डायलॉग करणं, हे मला असं वाटतं की हा एक कर्टसीचा एक भाग.
बाळासाहेब थोरात म्हणतात की महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही एकत्र निवडणुकांना सामोरे जाऊ.
नक्कीच अजूनही महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये उभी आहे, काम करते आणि राज्यातल्या 27 महानगरपालिकांमध्ये निवडणुका लढायच्या. कुठे काँग्रेसची ताकद आहे, कुठे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे, बऱ्याच ठिकाणी शिवसेनेची ताकद आहे. अशा वेळेला आम्ही एकत्र येऊन लढलो तर एक मोठं आव्हान आम्ही उभं करू शकतो.
दोन्ही पवार एकत्र येण्यावर शरद पवार बोलले आज, मला तुम्हाला माहिती आहे.
आणि बरोबर आहे की ह्या सगळ्या ज्या चर्चा आहेत या हवेत आहेत जोपर्यंत. आणि मी स्वतः या मताशी ठाम आहे की माननीय शरद पवार साहेबांची जी विचारधारा आहे, शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन ते जातात, यशवंतराव चव्हाणांचा वारसा हा माननीय शरद पवार साहेबच आज या राज्यात आणि देशात चालवत असताना धर्मांध आणि जातीय शक्ती ज्या राज्यात वाढलेल्या आहेत त्या शक्तींबरोबर माननीय पवार साहेबांसारखा नेता जो आमचा आदर्श नेता आहे तो जाईल असं त्यांच्या सहकाऱ्यांना, त्यांच्या समर्थकांना आणि आमच्यासारख्या त्यांच्या चाहत्यांना वाटतं.
जायचं नका, रेकॉर्डिंग डिस्टर्ब.
साहेब, महायुती सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती आणि त्या घोषणेपोटी शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलं नाही, त्याच्यामुळे बँकांची परिस्थिती खराब आहे. एकीकडे शेतकरी पण कर्जमाफीची प्रतीक्षा करतोय, तर नेमकं या संदर्भात तुमचं काय मत आहे?
निवडणुकीच्या आधी त्यांच्या जाहीरनाम्यात असेल, त्यांच्या जाहीर सभांतून असेल, शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत कर्जमाफीची घोषणा आणि वचन या मी यांना महायुती म्हणणार नाही बरं का, या कडबोळ्यांना केली होती. त्याच्यात देवेंद्र फडणवीस आहेत, त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते आहेत, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आहेत. पण आता हे तिन्ही पक्ष हात वर करतात. विशेषतः अजित पवार म्हणतात मी बोललो नाही. तुम्ही प्रत्यक्ष जरी बोलला नव्हता तरी तेव्हाही तुम्ही अर्थमंत्रीच होता आणि त्याचा लाभ तुम्ही घेतला या खोटेपणाचा. त्याच्यामुळे तुम्हाला ह्याच्यावरती एक भूमिका घ्यावी लागेल. लाडक्या बहिणींना तुम्ही 2100 रुपये देणार होता, ती घोषणा आहेच तुमची कागदावर. आज तुम्ही 500 रुपयापर्यंत आलाय, उद्या तुम्ही 1.25 रुपया का 11.25 रुपये द्यालो फुलना फुलाची पाकळी म्हणून. या सरकारनं फसवणूक करून, लोकांची दिशाभूल करून मतं मिळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून अनेक गोष्टीत फसवणूक झाली. EVMच्या माध्यमातून झाली, वोटर मतदार यादीच्या माध्यमातून झाली.
सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून झाली आणि त्यातून हा विजय प्राप्त झाला.
राऊत साहेब, राऊत साहेब,
लाडक्या बहिणींचं
एलिव्हेटेड प्रकल्प आहे आणि टनेल प्रोजेक्टला सुप्रीम कोर्टाने सार्वजनिक हिताचं कारण देत ब्रेक दिलेला आहे.
सार्वजनिक हितापेक्षाही प्रचंड भ्रष्टाचार, 3,000 कोटी रुपये ऑन. विचार करा, या महाराष्ट्रातला भ्रष्टाचाराचा रेट किती आहे. तर एका प्रोजेक्टमध्ये संबंधित सरकार किंवा संबंधित खात्याचे मंत्री हे 3,000 कोटी रुपये जास्त घेणार. 3,000 कोटी रुपये आकडा लक्षात घ्या, 3,000 रुपये नाहीत किंवा 300 रुपये नाहीत किंवा 3 लाख रुपये नाहीत, 3,000 कोटी रुपये एका प्रोजेक्टमध्ये जो मंत्री त्या खात्याचा मंत्री मिळवतो, ही महाराष्ट्राची लूट. आणि त्या तीन अशा हजारो हजारो कोटीतून निवडणूक मागच्या ह्याच्यात लढली. हे जे मेगा इंजिनिअरिंग नावाचं प्रकरण आहे, यांनी भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक निधी दिला इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून. आणि याच मेगा इंजिनिअरिंगनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला शेकडो कोटी रुपये दिले निवडणुकीच्या आधी, शेकडो कोटी रुपये. पायीमुळे 14,000 कोटीचं टेंडर या टनेलचं हे त्यांना देण्याचं घाट रचला. पण लार्सन टुब्रोसारखी एक नामवंत कंपनी ती सुप्रीम कोर्टात गेली आणि सुप्रीम कोर्टाचे आभार मानले पाहिजे की त्यांनी महाराष्ट्र सरकारच्या भ्रष्टाचाराचा मुखवटा टराटरा फाडून देशासमोर आणलं की या राज्यामध्ये काय चाललं. खरं म्हणजे संबंधित खात्याचे जे मंत्री आहेत एकनाथ शिंदे, MMRDA सांभाळतात, त्यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी मागायला पाहिजे, कारण हा भ्रष्टाचार मेगा इंजिनिअरिंगकडून इन ॲडव्हान्स हजारो कोटी रुपया लोकांनी घेतले आणि त्या बदल्यात नियमबाह्य पद्धतीने टेंडर त्यांना देण्याचा प्रयत्न झाला. बॅरिस्टर अंतुल यांनी प्रतिभा प्रतिष्ठानसाठी पैसे गोळा केले 2-5 कोटी रुपये, तेव्हा काँग्रेसनं त्यांचा राजीनामा घेतला. लक्षात घ्या, शिवाजीराव पाटील निलंगेकरांचा राजीनामा काँग्रेसने घेतला कारण त्यांच्या मुलीचे मार्क वाढवण्याचा एक प्रकरण समोर आलं. ही परंपरा आहे. या
प्रताप सरनाईकांना अटक करण्यात
जिल्ह्याचे वगैरे सोडून द्या.
राऊत साहेब,
आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते
निवेदच्या वरदार
राऊत साहेब,
आहेत आणि
धनंजय मुंडे, धनंजय मुंडे म्हणून
नेपाळमधून अटक केले, निलेशचे वरदार नेपाळमधून.
राऊत साहेब, राऊत साहेब, आपण जर पाहिलं,
राऊत साहेब,
केंद्रात दाखल झाले.
राऊत साहेब, हिंदी
आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, कोट्यवधी रुपयाचं घोटाळा हा समोर आणलेला आहे, मात्र अद्यापपर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही आणि कुठल्याही प्रकारचे पक्षमित्र जे आहेत ते त्यांच्यासोबत नाही आहेत असं समज.
झालाय झालाय.
आम्ही आहोत ना, आम्ही सगळे आहोत. अंदाज समितीच्या अध्यक्षांना नजराणा देण्यासाठी अंदाज समितीचे अध्यक्ष कोण आहेत? अर्जुन खोतकर आहेत. कोणत्या पक्षाचे आहेत? एकनाथ शिंदे SNC पक्षाचे आहेत. त्यांचं पूर्वचरित्र काय आहे? ते शिवसेनेमध्ये होते, बरं का, आणि शिवसेनेत नव्हते. ते शिवसेनेतून का बाहेर पडले? तर त्यांच्यावर ईडी आणि CBIची कारवाई सुरू झाली. एका प्रकरणामध्ये ईडी आणि CBIची कारवाई सुरू झाल्यामुळे ते पळून तिथे गेले. हा त्यांचा पूर्व इतिहास. 2 कोटीच्या आसपास रक्कम त्यांच्या PAकडे सापडली, ती ठेकेदारांनी गोळा करून त्यांना आणली आणि 15 कोटीचा हिशोब होता, 10 कोटी रुपये त्यांच्या जालन्यातल्या घरी जमा करणार. या ठिकाणी दुसरं कोणी असतं तर ED, CBI, income टॅक्सवाले धडाधड तिथे जाऊन पोहोचले. काय केलं? भ्रष्टाचारांना तुरुंगात टाकू असे सांगणारे देवेंद्र फडणवीसांनी कोणाला गुन्हे दाखल केले? SITची स्थापना केली, कोणाच्या नेतृत्वाखाली आणि SITचे सदस्य कोण आहेत याची त्यांनी माहिती दिली आहे का? लोकांना फसवायचे धंदे बंद करा.
धनंजय मुंडे ध्यानधारणेत गेले.
राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येण्याची चर्चा पुन्हा सुरू झालेली आहे. राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येण्याची चर्चा ही.
त्याच्यावरती मी वारंवार बोललो.
धनंजय मुंडे ध्यानधारणेत गेले.
आप बोलिए.
सर, ये आप बता रहे हैं कि भ्रष्टाचार जिस ढंग।